नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे पहिला गुरुवार मार्गशीर्षमधला. तर आज आम्ही पूजा करणार आहे, ती तुम्हाला दाखवतो. So let's go.
ही बघा, मी पूजा मांडून घेतलेली आहे. हे बघा, गेल्या वर्षीच आमचा मुकुट आहे, पण ह्या वर्षी आमच्या सोनींना हे बघा मस्तपैकी त्याला डायमंड वगैरे लावलेले आहेत. हे बघा, हे पूर्ण सगळे हे डायमंड आहेत ना, हे हे सोनीने लावलेले आहेत. हे बघा, हे वरचे मुकुटला वगैरे ना, हे बघा इकडून बघा किती छान दिसतंय. हे सोनीने आता लावलेले आहेत आणि मी गेल्या वर्षीचाच मुकुट आहे त्याचा देवीचा आमच्या, आणि साडी पण गेल्या वर्षीची आहे. आणि हे बघा इकडे लावले फोटो. आणि आता हे सगळं नैवेद्य गुळ खोबरा ठेवलं आहे, गणपतीची पूजा आहे इथे करायची, हे सगळं मांडून ठेवलेले आहे. आता सोनी तिची पूजा करते. हा ना सोनी?
हो.
आता चल पूजेला सुरुवात कर. हळदी कुंकू पहिला गणपतीची पूजा. आणि मी पाच फळं पण ठेवलेली आहेत. ती बघा देवीची पूजा चालू आहे. साधी आपली पूजा केलेली आहे मी. गेल्या वर्षी या टायमाला मी दवाखान्यात होती, त्याच्यामुळे माझ्या मुलींनीच पकडला उपवास वगैरे. माझा तेव्हा सुटलेला उपवास. सोनीने उपवास पकडला आणि राणीने, दोघींनी मिळून उपवास पकडलेला होता गेल्या वर्षी. अगरबत्ती लाव ते तिकडे अगरबत्ती काय ना, हे बघ ते बॉक्समध्ये अगरबत्ती, अगरबत्ती वगैरे लाव, अगरबत्ती ओवाळ. आपल्या मुलींना आपलं सांगायचं, मग आपल्या मुलीबरोबर करणार, आपण माहिती करून द्यायची. इकडे सकाळी पूजा करून गेल्यात. हे बघा, हे सकाळी पूजा वगैरे करून गेलेली आहेत. हे बघा आमच्या मंदिराची पूजा वगैरे करून गेलेली आहेत कामाला. आता आम्ही घट बसवला आणि आज नैवेद्याला काय बनवणार ते पण मी दाखवेन तुम्हाला. थोडं थोडं शूट करून घेते आणि दाखवते. असं डेली करता येत नाही, करायला होतो पण कसं कोण कॅमेरा वगैरे पकडायला नसतो ना, सगळे जो तो कामाला असते. आणि आता सोनीचे कसे ऑर्डर असतात मेकअपची, मग सोनी जाते मेकअपला, मग घरी कोण नसते, मग मला ते दोन्ही शूट नाही करता येत काम घरातलं वगैरे, म्हणून मी आपले थोडे थोडे दाखवते. आणि आम्ही ना कुठेतरी जाणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवणार आहोत. ते तुम्हाला मी नंतरच्या नंतर दा सांगेन तुम्हाला, नाही हो आम्ही जाणार आहोत ते.
सरप्राईज असेल ते.
हां, तेव्हा तुम्ही नक्की बघा, मी सांगेन तेव्हा. आता सुखी ठेव बाई सगळ्यांना.
ही बघा इथे रांगोळी काढली.
आज आम्ही नैवेद्य बनवलं आहे डाळ भात, गाजराचा हलवा, कोबी चणा डाळ, मिरची आणि लोणचं. साधा सिंपल आमचा आजचा नैवेद्य आहे. आणि आता सोनी दाखवते नैवेद्य देवीला. हे बघा सोनी आता दुसरा गुरुवार आहे ना, त्याची पूजा मांडते आता, देवीची आता तयारी करते. आणि आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या गावाला दत्त जयंतीची मस्त जत्रा असते, इकडे खूप मजा असते. पण आता आम्ही आता दत्ताची पण पूजा मांडणार आहोत नंतर. आता देवी आधी पहिली मांडून घेतो, मग दत्ताची मी पूजा मांडतो. आता सोनी तयारी चालू आहे ना सोनी?
हो.
हे बघा सगळी तयारी चालू आहे, इथे सगळं सामान आणलेलं आहे सोनीनी. आता हळूहळू तयारी चालू आहे आणि देवपूजा पण झालेली आहे आमची. हे बघा, आणि इकडे दत्ताची गाणी चालू आहेत. आणि आमच्या गावाला ना मजा लई मस्त, कारण आम्ही जे तिकडे दुकानं वगैरे असतात भरपूर दत्त जयंतीला. मी तुम्हाला ना गावाला गेले ना का दाखवीन, आमच्या मठामध्ये दत्त जयंती साजरा होतो ना तिथे मी दाखवेन तुम्हाला. तिथे पहिली लय मजा यायची. पहिले पहिले पडद्यावर पिक्चर असायचे, आता नंतर मग नाटक असायचे, आता डबल भारी वगैरे असते.
आता ह्या वर्षी काय आहे काय माहिती नाही, बघू. मी तुम्हाला गेली ना तर नक्की दाखवीन मठ आमचा, कारण छान मठ आहे. का दगडा म्हणजे असे डोंगरामध्ये क खोदून मठ तयार केलेला आहे तो पहिल्या काळी त्यांनी. ते मी तुम्हाला दाखवेन. दगडामध्ये सगळा खडक आहे पूर्ण. आता गेली का मी तुम्हाला दाखवेन, तेव्हा तुम्ही बघा मस्त. चला मग आता पूजा मांडते सोनी. झाली का मांडून? दिवा लाव, दिवा लाव. आता सोन्याची आता सोन्याची पूजा चालू आहे, कारण तिने उपवास केलेले आहेत ना, म्हणून सोन्याची पूजा चालू आहे. हे बघा किती मस्त देवी आम्ही सजवलेली आहे, छान एक नंबर. आणि ना असा वातावरण छान वाटतो मार्गशीर्ष गुरुवार किंवा काय कार्यक्रम असेल ना, घरात वातावरण एकदम छान वाटतं मस्त. सोनीने सजवलेला मस्त आहे. कमेंट करून नक्की सांगा कसं केली सोनीने. आणि हे सगळे पूजापाठ वगैरे आमची सोनीच सगळं करते. हे बघा, इथे आम्ही गणपती ठेवलेले आहे, गणपतीची पूजा केली आहे, वस्त्र वगैरे घालून. फोटो आहे देवीचा. इकडे पाच फळं ठेवलेली आहेत, गुळ खोबरं ठेवलं आहे गणपतीला. साधी आपली पूजा केलेली आहे. आता ही बघा सोनीची पूजा झालेली आहे. आपण आता ना हे बघा दत्ताची मूर्ती आहे, हिची आपण पूजा करून घेऊया आता, कारण सकाळी त्यांची पूजा झाली होती, पण आता मी मांडणार आहे. ही मंदिरात पूजा झाली होती, आता आम्ही यांची बाहेर पूजा करून घेतो आणि आमची दत्त जयंती आपली साजरी करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. हे बघा आमची दत्ताची मूर्ती.
ह्या आमच्या ना दत्ताच्या पादुका आहेत. हे सकाळी पूजा केली होती राणीच्या पाणी ते दाख. हे बघा, यांची पण पूजा करून घेते मी आता. हा बघा, मी काल ना सुंटवडा बनवलेला होता. आमच्याकडे दत्त जयंतीला ना सुंटवडा बनवला जातो, तो मी बनवलेला आहे. तो नैवेद्य म्हणून मी आता दत्ताच्या पुढ्यात ठेवते. आणि साखर पण ठेवलेली आहे मी. हे बघा, साखर आणि सुंटवडा. आता आपण पूजा करून घेऊया दत्ताची. हे बघा, आमची आमच्या गुरुदेव दत्तांची माळ आहे, श्री गुरुदेव दत्तांची माळ. आता आपण माळ घालूया यांना. रुद्राक्षाची माळ आहे ही. हे मी वस्त्र केले, हे घालते देवांना. हे बघा, आता आपण पाळण्याची पूजा करूया. संध्याकाळी सहा वाजता दत्तजन्म आहे, सगळ्यांनी या. हे बघा, अशी आम्ही साधी पूजा करतो दरवर्षी, तुम्हाला दाखवतो. हे बघा, संध्याकाळी सहा वाजता दत्तजन्म आहे ना, मग आता आपण पाळण्याची पूजा करून घेतलेली आहे. दत्ताची पण पूजा झाली. हे बघा, केळी ठेवलेली आहेत मी दत्ताला आणि लक्ष्मीला पाच फळं ठेवलेली आहेत आणि सुंटवडा आणि साखर असं नैवेद्याला ठेवलेलं आहे. साधी आपली सोपी मी आपली पूजा केलेली आहे, ती मान्य करून घ्या. आता सोनी दत्ताची पूजा करते दत्त जयंतीला, म्हणून आज आम्ही आपली मांडलेली आहे. दरवर्षी मांडतो, दरवर्षी सगळ्यांना सांगतो, पण यावर्षी मी कोणाला सांगितलं नाही, कारण आपण साधी करूया यावर्षी. तब्येत पण बरोबर नसते माझी, म्हणून आता आपण साधा भात प्रमाण करतो म्हणून आपण करायची, सोडायचं नाही म्हणून आता मी केली. आता संध्याकाळी सहा वाजता दत्तजन्म आहे, सगळ्यांनी या दत्तजन्माला.
मी आज ना उपासाचे ना आप्पे बनवते, त्याच्यासाठी हे बघा ही भगर घेतली आहे ना, ही भगर आता वाटून घेते मी. बघा हे ना आता मी एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. आता हे मी मिक्सरला लावून घेते चांगले मस्तपैकी बारीक वाटून पावडर. आपण मस्तपैकी उपासाचे आप्पे बनवूया आज. आज उपवास आहे ना, म्हणून आज मी आप्पे बनवणार आहे उपवासाचे. चला मग मिक्सरला लावून घेते. हे बघा असं मस्तपैकी मी बनवून घेतलेले पावडर अशी अशी एवढी पावडर बनवून घ्यायची, मग आप्पे छान होतात. आणि जास्त ना प्रमाणात साबू तांदूळ नाही टाकायचे, थोडे कमी टाकायचे, कारण मग चिकट होतील ना आप्पे, म्हणून भगर जास्त टाकायची. हे बघा किती मस्त होतील बघा आता उपासाचे आप्पे. आता मी ना एक वाटी दही घातलेलं आहे, तुमच्याकडे जर जास्त असेल तुम्ही घालू शकता. त्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि मग मस्तपैकी आपण याच्यात पाणी घालून ढवळून घेऊया. आधी मिरची टाकून घेते मी. हे बघा मिरची टाकून घेते. हे बघा दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत मी, तुम्हाला जेवढे तिखट पाहिजे तेवढं तुम्ही मिरच्या टाकू शकता. आणि आता याच्यामध्ये मी टाकते मीठ. हे बघा मीठ टाकते चवीनुसार. हे बघा याच्यामध्ये मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आता हे दह्याची वाटी आहे ना, मग याच्यामध्ये आता आपण हे तर पाणी काढून घेऊया. हे बघा आता आपण म्हणजे आपल्या प्रमाणात पाणी टाकायचं, जेवढी तुमची भगर असेल ना साबुदाणा तेवढं पाणी टाकायचं. पण आपण आप्यांना भिजवतो ना एवढं भिजवा. हे बघा असं मस्तपैकी आपण बनवायचं आणि हे दहा मिनटं ना असंच झाकून ठेवायचं, कारण ना हे भगर आहे ना ही मस्त फुगेल. वाटल्यास अजून पाणी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. ताक असेल ना ताक तरी पण चालेल, ताक टाकलं ना तरी पण चालेल. हे बघा आता ह्या एवढ्या प्रमाणात मी ठेवलेलं आहे. नंतर जर पाणी लागलं तर मी टाकेन. आणि आता आपण ना हे दहा मिनिटांना झाकून ठेवूया, कारण मग फुगायला पाहिजे पीठ चांगलं, म्हणजे झाकून ठेवते मी. आता आपण बघूया. हे बघा किती मस्त घट्ट पीठ झालेलं आहे बघा. आता याच्यामध्ये पाणी लागणार आहे. हे बघा याच्यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालते, कारण हे घट्ट आहे ना म्हणून. तुम्हाला ना याच्यामध्ये जर जिरं टाकायचं असेल ना तर तुम्ही जिरं कढीपत्ता वगैरे टाकू शकता. आम्ही ना उपासाला जिरं खात नाही म्हणून मी मिरची कापून टाकलेली आहे. आणि ही मिरची आहे ना, ही मिरची तुम्ही मिक्सरला लावून सुद्धा टाकू शकता ठेचा बनवून. मी अशीच टाकलेली आहे, कारण मुलींना तिखट आवडत नाही ना जास्त, मग ते काढून खातील म्हणून मी अशी अख्खी टाकलेली आहे मिरची तुकडे करून. बघा आता ह्याच्यामध्ये ना मी तेल टाकते. आप्पे पॅन ठेवलेलं आहे वरती, हे मी तुम्हाला घेताना दाखवलं होतं आप्पे पॅन. छान येतात आप्पे, गोड आप्पे पण छान येतात, आपले साधे आप्पे पण छान येतात मस्त. आता मी हे पहिल्यांदाच बनवते उपासाचे आप्पे. आता बघूया कसे येतात त्याच्यावर. तेल फक्त पहि पहिलाच लागतो, नंतर मग काय जास्त तेल लागत नाही. पहिल्यांदा जास्त टाकायचं जरा तेल, नंतर मग ते आपणच परततात थोडं थोडं टाकलं की. आता छोटे छोटे आधी घालते, कारण आपल्याला परतायचे आहेत ना ते, म्हणून मी आधी छोटे छोटे टाकते. याच्यामध्ये काय सोडा वगैरे टाकलेला नाही आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तुम्ही टाकू शकता, आम्ही नाही टाकत सोडा जास्त.
हे बघा अशा पद्धतीने घातलेत मी. आता याच्यावर मी झाकण ठेवून देते. हे बघा आता मी काढून बघते, बघा किती छान सुकलेलं आहे. हे बघा कसे मस्त झाले. आता आपण याच्यावर थोडं थोडं तेल टाकूया, कारण हे पहिल्यांदा असं तेल टाकायचं, नंतर मग नाही टाकलं तरी चालेल. परतायला पाहिजे ना, एक एक थेंब टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि हे ना आप्याचं ना पॅन आहे ना, हे छोटं झालं आहे आमच्या गॅससारखं, म्हणजे गॅस मोठी आहे आणि पॅन छोटं आहे असं झालं, म्हणून ते एका साईडला शेकतं एका साईडला शेकत नाही. जरा ना भिडा आहे ना, भिडाच्या मापाचा नाही मला भेटला, हा छोटा भेटला मला तो. मग मी घेतला तो, पण नंतर मग समजलं का हा छोटा आहे, म्हणून तरी पण त्याच्यात आप्पे चांगले येतात. हे बघा किती मस्त झालेले आहेत आप्पे. तर माझ्याकडे ना ते आप्पे काढायचं नसताना चमचा नाही आहेत. हे बघा कशी मस्त कुरकुरीत झालेली आहेत बघा. आता हे सगळे काढून घेते मी. अशा पद्धतीने तुम्ही बनवायच्या, मस्त होतात. हे बघा किती मस्त झाले उपासाचे आप्पे. हे बघा, हे बघा किती छान झालेले आहेत. आणि हे तुम्हाला दिसत नाही, व्हाईट आहे. आता वरीचे तांदूळ आहे ना, म्हणजे भगर आहे ना, भगर आणि साबुदाणा म्हणून व्हाईट आहे, शिजलेले आहेत चांगले. बघा किती मस्त झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बनवा उपवासासाठी खा. अशा पद्धतीने तुम्ही पुढच्या गुरुवारी असे बनवा उपवासाचे आप्पे, छान होतात एक नंबर. आणि दह्यासोबत खा. आता मी अशा पद्धतीने सगळे बनवून घेते. हे बघा आप्पे किती मस्त झालेले आहेत बघा, बघा किती छान झाले आप्पे. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, एक नंबर होतात. आणि हे बघा ही बाजू आहे ना, ही व्हाईट, ही साबुदाणे घातलेत ना म्हणून ही व्हाईट आहे. सगळे चांगले कच मस्त शिजलेले आहेत, कच्चे वगैरे काही नाही, आणि छान लागतात. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही बनवा. आमची टेस्ट करून झालेली आहे आणि आता तुम्हाला दाखवतो. आता आम्ही ना दत्त जन्म करतो. हे बघा हे पाळणं आहे, आता याच्यामध्ये आम्ही दत्ताचा जन्म होणार आहे आता. आता हे बघा ते आता आपण दत्ताची मूर्ती घेऊया. हे बघा दत्ताची मूर्ती. आता कोण नाही ना, मग आता आपण करून घेऊया ना. घे सोनी. गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त,
श्री गुरुदेव
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. थांब दोन मिनिटं.
हे बघा, इथे दीदी पोती वाचते. हे बघा, इथे दीदीने रांगोळी काढली. हे बघा, आता पप्पा इथे नैवेद्य ठेवतायत. आता पप्पा देवाजवळ पण नैवेद्य दाखवतायत.
हे बघा, आज आमच्या सोनीची गुरुवारची पूजेची तयारी चालू आहे. आज आहे तिसरा गुरुवार मार्गशीरमधला. हे बघा कशी तयारी करते, आता पूजा चालू तिची करते ती. हे बघा सोनी, पूजा चालू आहे ना?
हो.
घे आता कर पूजा. हे बघा, आपली साधी सोपी पूजा आहे आमची, सोनी करते. आणि आम्ही गावाला गेलो होतो, गावचे व्हिडिओ टाकलेले आहेत, सगळ्यांनी बघा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि कोणाला जर आमचा मालवणी मसाला पाहिजे असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा आणि नंबर पण दिला जाईल तुम्हाला. मालवणी मसाल्याचे ऑर्डर सुरू झालेले आहेत, आमचे चालू आहेत ऑर्डर. मग मला ते तुम्हाला दाखवता येत नाही कारण तेवढा वेळ पण भेटत नाही शूट करण्यासाठी. आता मी तुम्हाला दाखवेन.
हे बघा पूजा चालू आहे. हे बघा आमची समर्थांची पूजा पण झालेली आहे. स्वामी समर्थांची पण, इकडे देवाची पण. हे बघा, हे बघा तुम्हाला एकदा मी गोंड्याचा फूल दाखवते. हे बघा हा केवढा मोठा गोंड्याचा फूल आहे बघा, आणि कसं आहे बघा. हे बघा सोनी बोलते जुवळा आहे, पण जुवळा तर नाही आहे, याला दोन देठ नाही, एकच तर आहे.
खाली दोन डेट आहेत.
कुठे?
खाली बघ.
हां दोन आहेत. हे बघा केवढा मोठा झेंडूचा फूल आहे. आमच्याकडे ना कोकणात ना ह्याला इलायती गोंडे बोलतात. हे पंढरपुरी गोंड्याचं बियाणं आहे, पंढरपुरी बोलतात पण आणि इलायती पण बोलतात. हे वर्षाच्या बारा महिनेही फूल येतो यांना. हे बघा केवढा मोठा आहे बघा, आणि त्याच्या बघा केवढा मोठा आहे. झाली का पूजा? हे बघा आता ना मी साबुदाणे वडे बनवते. हे साबुदाणे वडे आहेत ना, हे बघा हे साबुदाणे वडे बनवूया आपण. हे साबुदाणे वडे आहेत ना, ह्याच्यामध्ये ना मी शेंगदाणा आणि मिरची दळून टाकलेली आहे ह्याच्यामध्ये, आणि हे बटाटे उकडून घेतले आहेत आणि थोडी खिचडी पण बनवली आहे. हे बघा आज उपवास आहे ना म्हणून खिचडी पण बनवली आहे. आता हे बटाटे मी ह्याच्यामध्ये किसून टाकणार आहे आणि मस्तपैकी आपण साबुदाणा वडे बनवूया. तुम्हाला मी दाखवते. इकडे आमचा गायत्री मंत्र चालू आहे, गायत्री मंत्र चालू आहे. आणि मी दरवाजाला पण तोरण लावलं आहे पाच पानांचं. अजून रांगोळी काढायची आहे बाहेर, तर रांगोळी नंतर काढूया, ते तुम्हाला दाखवते. सोनी आता नैवेद्य दाखवते. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे हा गणपतीला, आणि पाच फळांचा नैवेद्य आहे देवीला ठेवलेला आहे. हे बघा सोनीने रांगोळी किती छान काढली बघा. हे बघा काढते अजून, अजून दरवाजात पण पुढे काढायची आमच्या. हे बघा किती छान रांगोळी काढली बघा. कशी वाटली रांगोळी कमेंट करून नक्की सांगा. आणि ती बघा स्वतःच्या स्वतः मांडते देवीचं वगैरे सगळं बघा. हे तुम्हाला माहिती आहे डायमंड वगैरे तिने लावलेले, किती छान दिसते आमची लक्ष्मी बघा. हे बघा पाच फळं ठेवलेली आहेत आणि ही रांगोळी किती छान रांगोळी काढली आहे बघा. आणि दिसते पण किती छान, मोरपंखी कलर दिसतो असा बघा.
मोरपंख दिसतोय.
आणि कमेंट करा भरपूर जणांनी, आणि कशी आहे रांगोळी किंवा मांडणी देवीची ती कमेंट करून नक्की सांगा. आता मी बनवते उपवासाचे साबुदाणे वडे. बघा छोटे छोटे बनवते मी, ते बनवून घेते कारण उपवास आहे ना आज म्हणून. हे बघा अशी मी ना जराशी चपटके करते. काय वेळी ना साबुदाणा साबुदाणा वडा ना हा तेलात फुटतो हा का, म्हणून जर आपण असे दाबून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने मी बनवून घेते आता, कारण आता नाश्ता करायला लागेल ना उपवासाचा, म्हणून आता लवकर पटापटा बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते सगळे बनवून झाल्यावर.
हे बघा साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. आता सगळ्यांनी या नाश्ता करायला दही आणि साबुदाणे वडे.
हाय, या फराळ करायला साबुदाणे वडे केलेत मम्मीने. टेस्ट करून सांगते कसे झाले. मस्त झाले.
आता राणी करते बघा, राणी बसली आता स्कूलमधून आली. राणी कशा आहेत?
मस्त आहेत.
आता आली स्कूलमधनं, आता ती नाश्ता करते, तिचा उपवास आहे ना म्हणून ती नाश्ता करायला घेतलेला आहे. या सगळं
या नाश्ता करायला सगळ्यांनी. युवकर आणि आता इथं पूजा करते.
हे बघा आळवडे की आता तळून घेते. ही अजून एक आहे, ही ठेवून देते, एवढे आम्हाला बस होतात. हे बघा ही आळूची पानं मी गावावरून आणली होती ना, त्याचे हे आळवडे आहेत बनवले आहेत. आता हे मी तळून घेते. मी ना हे आमच्याकडे याला ना सात कप्प्याचे घावणे बोलतात, म्हणजे प्रत्येक घावना पलटी करायचा आणि त्याच्यामध्ये हे बघा हे आपण व मोदकांना बनवतो ना हे सारण टाकायचं. पण मी काय सात कप्प्याचे करणार नाही, मी चार पाच कप्प्याचे असे बनवेन, कारण सात कप्प्याचे घावणे आपल्याला परतत नाही जास्त. आणि मी केलेलं आहे, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघा. हे बघा आता असं करायचं. हे बघा आता याच्यावर मी झाकण ठेवते, तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. एक नंबर होतात ते घावणे, तुम्ही करून बघा. सात कप्प्याचे घावणे बोलतात आमच्याकडे ना. जर नवरीचं केळवण असलं ना का ते बनवलं जातात तसं, केळवणासाठी बनवले जातात ते सात कप्प्याचे घावणे. म्हणजे आपण असं पॉकेट कसं असतो तसे ते उलट पलटी पलटी करत जायची, इकडून तिकडून तिकडून इकडे, आणि त्याच्यामध्ये हे मोदकाचं सारण टाकायचं. आता मी काढून दाखवते तुम्हाला बघा. हे बघा आता ह्याच्यावर आपण सारण टाकूया. हे बघा हे मोदकाचं सारण आहे, हे सुकं हे टाकायचं. एक नंबर लागतो, तुम्ही असे करून बघा, छान लागतात, मोदकांना मागे काढतात. आता हा घावना आहे ना, आता हे मी दोन वेळा पलटलेलं आहे का, तुम्हाला दाखवलं नाही मी. हे घावना आहे ना, मी आता तुम्हाला पलटून दाखवते. हे बघा आता हा बघा, ही हे दोन घावणे झाले तयार. हे दोन घावण्यांचे बघा किती जाड झालं. अजून एक करते, हा दुसरा केलेला आहे. मी दोन दोन घावण्याचेच करते, कारण सात ते सात करेपर्यंत जास्त वेळ जाईल, तेवढं जेवढं झेपणार नाही का आपल्याला परतायला वगैरे ते. कारण मी बनवलेलं आहे बघा, तुम्ही माझे जुने रेसिपी टाकलेली आहेत मी, त्याच्यामध्ये मी असं बनवलेलं आहे. मी आता ही चार चारच करते, म्हणजे इकडे दोन तिकडे दोन असे करते. हे बघा इकडे केलेलं तुम्हाला दाखवते.
हा बघा, हा मी केलेला आहे. हे दोन घावण्यांचा एक घावणा आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये दाखव. हे बघा, ह्याच्यामध्ये सारण भरलेले आहे बघा. हे बघा, हे एक आहे आणि हे दोन, आणि हे बघा कसं सारण एक नंबर लागतो. तुम्ही असे करून बघा. आता मी हे दोन दोन घावण्याचं करते. हे बघा, बघा आता हे आहे ना, हे ह्याच्यावर पलटी करायचं. बघा आता ह्याच्यावर मी तेल लावते मी, आणि मस्त होतात बघा. तुम्ही असे गो घावणे करून, गोड घावणे. आमच्याकडे याला ना सात कप्याचे घावणे बोलतात. गोड घावणेच असतात, पण सात कप्याचे म्हणजे सात वेळा पलटी करायचं, इकडून तिकडे, तिकडून इकडे. आपल्याला येणार नाही तेवढा, एवढा वेळ पण नाही माझ्याजवळ आता. आता मी तुम्हाला दाखवलं असतं, पण दाखवलेलं आहे मी.
हे बघा, आता मी नैवेद्य ठेवते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.